हे माझ्या प्राणप्रिय स्वातंत्र्या, 15 ऑगस्ट 47ला तू आमच्या देशात आलास. आल्या आल्या कळलं नाही कुठे गायब झाला. वाटलं होतं लगेच तू आमच्याही वस्तीत येशील, थोडा थोडा प्रकाश तुझा प्रत्येकाला देशील. प्रकाशाची आरास मांडू, तिरंगा उंचावर टांगू, तू आमच्या वस्तीत आलास हे ओरडून ओरडून सांगू. पण कुठे काय गडबड झाली काहीच कळले नाही. पण कुठे काय गडबड झाली काहीच कळले नाही. अजूनही आमच्या वस्तीतले दिवेच जळले नाही. दोस्ता, तुझी वाट बघून थकलीत आमची जीर्ण मोडकी दारे. निदान यावर्षी तरी तू येणार आहेस का रे? स्वातंत्र्या, ठीक आहे, तू नाही आलास आम्ही समजून घेऊ. स्वातंत्र्या, ठीक आहे, तू नाही आलास आम्ही समजून घेऊ. सवयीप्रमाणे पुन्हा आणखी अर्धपोटी राहू. पण स्वातंत्र्या, तुझ्यासाठी संसाराची माती केली ज्यांनी, तोफेसमोर छातीची गोळी केली ज्यांनी, तुझा जय जयकार होता, मनी तुझा ध्यास होता, अंगामध्ये मस्ती होती, गळ्यामध्ये फास होता, मानेभोवती फासेची दोरी घट्ट पडत होती, बायका पोरं केविलवाणी टाहो फोडून रडत होती. पण तरी सुद्धा, पण तरी सुद्धा तुझ्यासाठी जे शहीद झाले सारे, आणि स्वातंत्र्या, निदान त्यांच्या घरी तरी तू जायला नकोस का रे? स्वातंत्र्या, हे स्वातंत्र्या, ठीक आहे, माहीत नाही तुझी ती कोण लागत होती, पण भगतसिंगाची माय परवा भीक मागत होती. तिचाही पोरगा वेडा झाला, तुझ्याचसाठी मेला. तिचाही पोरगा वेडा झाला, तुझ्याचसाठी मेला. मरता मरता आईला अनाथ करून गेला. त्याच्याही कानात भरले होते तुझ्याच प्रेमाचे वारे. त्याच्याही कानात भरले होते तुझ्याच प्रेमाचे वारे. आणि स्वातंत्र्या, निदान त्याच्या घरी तरी तू जायला नकोस का रे? आणि स्वातंत्र्या, निदान त्याच्या घरी तरी तू जायला नकोस का रे? मनपूर्वक धन्यवाद.